हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वाईट स्वप्न दिसणं आजकाल ही खूप कॉमन गोष्ट झालेली आहे. बऱ्याच जणांना स्वप्न दिसतं पण ते वाईट दिसतं आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात दिसून येतात. आता हल्ली म्हणजे लहान मुलांमध्ये सुद्धा ही गोष्ट दिसते की लहान मुलांना म्हणजे स्वतःचाच मृत्यू दिसतो, असे सुद्धा स्वप्न दिसतात. मग त्यामुळे मुलं घाबरतात किंवा आपल्यासारखी व्यक्तीसुद्धा घाबरते. तर तुम्हाला जर वाईट स्वप्न दिसत असतील तर काय करावे, काय करू नये आणि यावर उपाय काय आहे, म्हणजे वाईट स्वप्न आपल्याला दिसू नये म्हणून आपण काय करू शकतो स्वप्न बंद होण्यासाठी. माहिती अतिशय छोटीशी आहे पण अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. स्वप्न बघणं खूप चांगली गोष्ट आहे, परंतु कसे चांगल्या चांगले स्वप्न की म्हणजे माझ्याकडे गाडी आली, माझ्याकडे घर आलं, माझं सर्व मनासारखं होत आहे. तुम्ही म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या गोष्टी जर तुम्ही स्वप्नात बघितल्या तर खूप चांगली गोष्ट आहे. रोज स्वप्न आपण बघू शकतो, परंतु काही स्वप्न अशी असतात की ती आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. म्हणजे ते स्वप्न आपल्याला नकोच असतं. ज्या गोष्टी आपल्याला नको असतील त्या गोष्टी जर दिसल्या तर मग आपल्याला त्याचा त्रास होतो, ताणतणाव वाढतो, स्ट्रेस आपल्याला येत असतो, रात्रीची झोप होत नाही आणि त्यामुळे होतं काय, मग आपल्या आयुष्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. कारण रात्री झोप होत नाही त्यामुळे आपल्या कामाकडे फोकस होत नाही, तर माणूस मग त्रासदायक होतो. तर यासाठी आपण डॉक्टरांकडे पण जातो, पण काय होतं की म्हणजे फक्त गोळ्या औषधं घेऊन होतं का? गोळ्या तुम्ही किती दिवस घेणार? आपण रोज रोज गोळ्या घेऊ शकत नाही आणि गोळ्या घेणं पण चांगली गोष्ट नाही की म्हणजे झोप लागण्यासाठी गोळ्या घ्यावं. स्वप्न वाईट दिसतात त्यामुळे बऱ्याच जणांना झोप लागत नाही, मध्येच मग ते दचकून उठतात. तर या गोष्टीसुद्धा करू नका. तर आज मी तुम्हाला उपाय देणार आहे, तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला जर वाईट स्वप्न येत असतील तर तुम्ही काय करायचं? ज्यांना वाईट स्वप्न येतात त्यांनी काय करायचं? जर स्वप्न येत असतील आणि मध्ये तुम्हाला जाग येत असेल, आता एकदम तुम्ही दचकून उठले तर काय करायचं? लगेच झोपायचं, त्या स्वप्नाचा विचार करायचा नाही. आता स्वप्न आलं म्हणजे मग तुम्ही लगेच विचार करणार, बापरे मला असं स्वप्न दिसलं, मला ही गोष्ट नको आहे, किंवा स्वतःच्या मृत्यूचं स्वप्न बघितलं किंवा एखादं वाईट स्वप्न बघितलं किंवा दुसऱ्याच्या मृत्यूचं बघितलं, ज्या व्यक्तीवर तुम्ही खूप प्रेम करतात, तर तुम्ही दचकून उठणार. तर त्यानंतर तुम्हाला लगेच झोपायचं आहे, त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे स्वप्न रात्री बघितलेलं आहे ते स्वप्न कुणालाही सांगू नका. बऱ्याच जणांना सवय असते, वाईट स्वप्न दिसतं आणि मग आपण दुसऱ्यांना सांगतो.
आपलं स्वप्न, आपलं वाईट स्वप्न कधी गुपित ठेवायचं असतं. यामुळे काय होतं, ते स्वप्न आपल्या लक्षात राहत नाही, आपण त्याला विसरतो. वाईट गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या नसतात, चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. वाईट स्वप्न दिसण्याची मुख्य लक्षणं म्हणजे आपल्या मागच्या जन्मांचे कर्म. काही वेळेला काय होतं, मागच्या जन्मात आपण खूप वाईट कर्म केलेले असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला वाईट स्वप्न दिसतात. मग या जन्मात आपण चांगले कर्म जरी करत असू तरी सुद्धा आपल्याला ते स्वप्न दिसत असतात, कारण अजून आपले भोग संपलेले नसतात. आपल्याला ते भोग संपवण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते, जे मी नेहमी तुम्हाला सांगत असते. त्याच्यातच आपण मागे पडतो आणि मग आपल्याला वाईट स्वप्न दिसतात. तर आता या वाईट स्वप्नातून बाहेर कसं पडायचं, म्हणजे तुम्हाला वाईट स्वप्न दिसू नये तर यासाठी तुम्ही काय उपाय करायचे, तुम्हाला मी 6 उपाय देणार आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही घरी बोलवा. ब्राह्मणाला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कधीही बोलवू शकता, म्हणजे महिन्यातनं एकदा तुम्ही ब्राह्मणाला बोलवा किंवा आठवड्यातनं एकदा बोलवा आणि ब्राह्मणांची विधिवत पूजा करा. त्यांना तुम्हाला काही खायला द्यायचं असेल तर खायला द्या आणि त्यानंतर तुम्हाला काहीतरी त्यांना 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपये काहीतरी दक्षिणा द्यायची आहे आणि त्यांची विधिवत पूजा करा. यामुळे काय होईल, तुमचे जे वाईट कर्म आहेत मागच्या जन्माचे त्याचा नाश होणार आहे आणि तुम्हाला वाईट स्वप्न दिसणार नाही. किंवा मग तुम्हाला ब्राह्मणाला शक्य नसेल घरी बोलवणं तर तुम्ही एखाद्या मंदिरात सुद्धा ब्राह्मणांना दान दक्षिणा करू शकता. आता हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, महामृत्युंजय याचा कुठल्याही सोमवारपासून जप सुरू करा. एक माळ तुम्हाला याचा जप करायचा आहे. म्हणजे सोमवारपासून सुरू केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार जोपर्यंत तुमच्या वाईट स्वप्नांचा नाश होत नाही तोपर्यंत दररोज नित्यनियमाने तुम्हाला याचा जप करायचा आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. प्रदोष काळात जर तुम्ही याचा जप केला तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी पण करू शकता. तिसरा उपाय म्हणजे सूर्याला अर्घ्य द्या. सकाळी थोडं लवकर उठा, तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या आणि थोडंसं हळद कुंकू अक्षदा टाका आणि सूर्याला अर्घ्य द्या. फक्त ते पाणी खाली पडायला नको, म्हणजे वाया जायला नको. एखादी कुंडी ठेवा खाली, म्हणजे तुमची कुंडी असेल झाडाची एखादी तर त्यात ते पाणी पडू द्या किंवा एखादी बादली घ्या, बादलीत ते पाणी पडू द्या आणि ते बादलीतलं पाणी तुम्ही एखाद्या खाली जाऊन झाडाला टाकू शकता. फक्त त्या पाण्याचा अपमान व्हायला नको. चौथा उपाय म्हणजे दुर्गा सप्तशती. हा ग्रंथ इतका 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 पवित्र आहे आणि इतके म्हणजे दिव्य अनुभव आहेत याचे. मी बरेच व्हिडिओ दुर्गा सप्तशती पाठावर केलेले आहेत. आपल्या केंद्रात तो इझिली मिळून जाईल तुम्हाला. तर त्याचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. आता हे स्त्रियासुद्धा करू शकतात. आता तुमचं मूल आहे, तुमच्या मुलाला वाईट स्वप्न दिसत आहे तर आईसुद्धा त्याच्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकते. तर तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज करा किंवा दर मंगळवारी याचा पाठ करायला सुरुवात करा. तुम्हाला जर शक्य असेल एका बैठकीत सगळे 13 अध्याय पठण करणं तर करा किंवा सकाळी एक आणि सायंकाळी एक करायचं आहे. असं केलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे अर्धा अर्ध तुमचं पठण होणार आहे. म्हणजे तुमच्या मुलांचा जो स्वप्नदोष आहे तो निघून जाणार आहे, त्यांना कधी वाईट स्वप्न पडणार नाही. सहावा उपाय म्हणजे एक प्लेन कोरा कागद घ्या, आपली ड्रॉइंगची बुक येते बघा, त्यावर तुम्हाला तुमचं स्वप्न लिहायचं आहे. तुम्हाला स्वप्नात नेमकं काय दिसतं? प्रत्येक वेळेला तुम्हाला वेगळं किंवा एकच स्वप्न दिसत असेल, जसं की मी माझ्या स्वप्नात माझा मृत्यू बघते, मी मृत्यूजवळ जात आहे, मी स्वतःला गळफास करून घेत आहे, असं तुम्हाला लिहायचं आहे. आणि लिहिल्यानंतर तो कागद तुम्हाला जाळायचा आहे आणि जाळून तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या वाईट स्वप्नांचा नाश होणार आहे. हे सुद्धा आपल्या मुलांसाठी एक आई करू शकते. आता सगळ्यात शेवटचा सहावा उपाय म्हणजे रुद्रयंत्र. आपल्या केंद्रात ते मिळून जाईल, इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर ते रुद्रयंत्र जे आहे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊन या, किंवा तुमच्याकडे नसेल तर महादेवाची पिंड तुमच्याकडे असेल, ती तर प्रत्येकांच्याच घरात असते, तर त्यावर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात रुद्राध्याय म्हणून आहे, तर ते संस्कृतमध्ये आहे किंवा मराठीत सुद्धा आहे. म्हणजे संस्कृतमध्ये तुम्हाला जमत नसेल तर मराठीत पठण करा. ते पठण करायला फक्त 20 ते 30 मिनिटं लागतात. तर ते पठण करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे महादेवाचा, म्हणजे शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा किंवा रुद्रयंत्रावर पाणी पडू द्यायचं आहे, म्हणजे हाताने करा, चमच्याने, किंवा मग तुम्ही गळती लावली तरी सुद्धा चालेल. तर ते पठण करत करत, म्हणजे गळती लावली तर काय होईल, तुम्हाला पठण करता येईल आणि ते पाणी पडत राहील. आणि ते तीर्थ तुम्हाला त्या व्यक्तीला द्यायचं आहे ज्याला वाईट स्वप्न दिसतात, म्हणजे दुसऱ्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला पठण करणं शक्यच नसेल तर मोबाईलवर लावून द्या, पण शक्यतो तुम्ही पठण करा. पठण करून जर तुम्ही करणार ना तर त्याची शक्ती तेवढी वाढणार आहे, म्हणजे महादेवांची सर्व शक्ती त्यात येणार आहे. हे तीर्थ अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे, तर तुम्ही हे उपाय नक्की करा. आता जेवढे मी उपाय सांगितले ते तुमची मुलं जर लहान असतील ते करू शकत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुमचे मिस्टर असतील त्यांना वेळ नसेल, शक्यतो तर त्यांनीच करावं कारण ते मोठे आहेत. मुलांसाठी मी सांगते, नसेल अजिबात वेळ नसेल तर स्त्रियांनी आपल्या नवऱ्यासाठी केलं तरीसुद्धा चालेल. तर ही अतिशय आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिली, तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता तुम्हाला जर वाईट स्वप्न दिसत नसतील, इतरांना याची कोणाला गरज असेल, म्हणजे इतरांना कोणाला वाईट स्वप्न दिसत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे त्यांचे वाईट स्वप्न जर त्यांना जर वाईट स्वप्नातून बाहेर पडता आलं तर तुमचं कुठेतरी पुण्य वाढणार आहे, पुण्याचा संचय तुमचा होणार आहे. तर आपल्याला तेच करायचं आहे, आपल्याला सगळ्यांचं भलं करायचं आहे. तर हा व्हिडिओ ज्याला गरज असेल त्याला नक्की शेअर करा. तर हे उपाय नक्की करा आणि तुम्हाला याचा काय अनुभव येतो, तुमच्या स्वप्नाचा नाश झाला का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय तुम्हाला अनुभव येतात, जर तुम्हाला काही अनुभव आले स्वामी सेवेचे तर मला ते मेल करा, मी आपल्या व्हिडिओवर ते सांगेल. म्हणजे प्रत्येकाला अनुभव मिळणार आहे. म्हणजे स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव बघायला, आता बरेच जण स्वामी सेवेत आले, मी जो व्हिडिओ केलेला आहे तर तो बघून बऱ्याच आता महिला स्वामी सेवेत आलेल्या आहेत. तर तुम्हाला स्वामी सेवेत आल्यानंतर काय अनुभव येतात तर ते मला तुम्ही मेल करा. मेल केल्यानंतर मी तो व्हिडिओ म्हणजे तुमचा अनुभव मी इथे शेअर करणार आहे, म्हणजे व्हिडिओ त्याचा मी करेल. तुम्हाला जर नाव सांगायचं असेल तर नाव सांगेल, नसेल तुम्हाला तुमचं नाव गुपित ठेवायचं असेल तर मी गुपित ठेवेल, पण तुमचा अनुभव मी नक्की शेअर करेल. कारण तो अनुभव शेअर केल्यानंतर काय होणार आहे की प्रत्येकाला तो अनुभव कळणार आहे आणि प्रत्येकजण स्वामी सेवेत येणार आहे. आणि ते पण तुमची इच्छा असेल तर मला मेल करा किंवा कमेंटमध्ये सांगितलं तरीसुद्धा चालेल. मी म्हणजे काही तुम्हाला काही जबरदस्ती नाही की म्हणजे तुम्ही मला मेल केला आणि मी तुम्हाला न विचारता व्हिडिओ केला, असं काही होणार. तुमची परमिशन मी नक्की घेणार आहे. तर असं तुम्ही नक्की करा, म्हणजे घराघरात स्वामी सेवा पोचेल. अध्यात्म आपल्याला घराघरात न्यायचं आहे. तर ही गोष्ट सगळ्यांनी नक्की करा. म्हणजे मला तुम्ही साथ द्या. मी या माध्यमातून तर करत आहे, पण तुम्ही पण माझ्यासोबत करा, म्हणजे मला तुमची मदत होणार आहे आणि मला सुद्धा अजून जास्त उत्साह येणार आहे, प्रेरणा मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.